या गोष्टीकडे आम्ही फक्त एवढंच प्रशासनाचं लक्ष वळवतो, कारण का जरी ही मेट्रो सिटी बनत असली, आपल्या प्रगतीसाठी बनत असेल, तरीही आमचं असं म्हणणं आहे, हेच आमच्यासाठी सगळं आहे चांगलं, पण या जो सेवा रस्ता जो आहे याच्यामध्ये जो मेट्रोचं जे सामान पडलंय किंवा काय होतंय त्याच्याने इतर लोकांना सगळ्यांना जीव मुठीत घेऊन चालावे लागतायत. माझं प्रशासनाकडे फक्त एवढंच मत आहे की आपल्या इकडून जो अ, निगडी चौक ते खंडोबा माळेपर्यंत जे खड्डे पडलेले आहेत ते त्याची एवढी दुरवस्था आहे की या या याच्यामध्ये एखाद्याचा अपघात होऊ शकतो. हा रस्ता रोजच्या दळणवळणासाठी वापरला जातोच, पण या रस्त्यावरनं कितीतरी मुलं शाळेला जात असतात, कितीतरी लोक कामांना जात असतात. प्रत्येक जण जर आपला मुठीत घेऊन चालला जीव तर कसं होणार? माझं फक्त प्रशासनाला हीच विनंती आहे, दोन दिवसात नाही पण या गोष्टीकडे कमीत कमी लक्ष तरी द्यावं की बाबा या या ह्याच्याने कोणाची जीवितहानी होऊ नये आणि कोणालाही त्रास होऊ नये, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे. आम्ही याच्यासाठी स्थापत्य विभागाकडे अं, स्थापत्य विभागामध्ये आम्ही अं, याचं निवेदन दिलेलं आहे की या बाबतीत तुम्ही थोडीशी कारवाई करा म्हणून, कारण रस्ता खूप खराब आहे. तर त्यांनी आमच्याकडनं घेतलं, त्या म्हणत होत्या की आमच्या हे, अं, म्हणजे आम्ही इथून वरिष्ठांकडे पो- पोहोचवतो म्हणून, पण आम्ही फक्त एवढंच म्हणतो की लवकरात लवकर या गोष्टीवरती त्यांनी ऍक्शन घ्यावी असं माझं म्हणणं आहे.